भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर ग्रामीण जिल्हा चिटणीसपदी श्रीमंत हक्के यांना निवडीचे पत्र आमदार तथा जिल्हा अध्यक्ष सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते देण्यात आले. श्रीमंत हक्के गेल्या अनेक वर्षापासून रासपच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात त्यांची मजबूत पकड होती. ते गावात सरपंच व रासपच्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाची त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. त्यामुळे सामाजिक क्षेत्रात जिल्ह्यामध्ये त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यांच्या निवडीमुळे नक्कीच भाजपाला सामाजिक ताकद मिळणार आहे. पत्र देताना लोकसभा प्रभारी शहाजी भाऊ पवार, शहराध्यक्ष नरेंद्र काळे व तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माननीय आमदार, लोकप्रिय आमदार, दमदार आणि पाणीदार आमदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या Solapur विभागामध्ये काम करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी माझ्या सर्व या ठिकाणी उपस्थित बांधवांच्या वतीनं दादा तुम्हाला ग्वाही देतो की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला बळकटी करण्यासाठी सर्व समाजविषयक लोकांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये नवीन परिवर्तन तुमच्यासोबत कसं करण्यात येईल याचा प्रयत्न तंतोतंत करीन.
भाऊ पण ते सगळे बाहेर आले ती ते पत्र द्यायला लागले, ते आलती लोक दादा. हा.
ज्या ज्या वेळेला तुमची गरज आणि ताकद आमच्यासोबत देण्याची वेळ ती आपण द्यावी एवढीच ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा अब की बार चार सौ पार, अब की बार चार सौ पार. जय श्रीराम, जय श्रीराम.